की रस्त्याचे पॅचवर्कचे काम सुरू झालेले आहे. आणि पॅचवर्क कसं होतं आहे, ज्या ठिकाणी खड्डे पडले तिथे जो अगोदर काही रॅबिटवर टाकले त्याच्यावर ते पॅचवर्कचं काम सुरू सुरू झालेलं आहे. साहेब म्हणतात की आम्ही ते झाडून पुसून पुन्हा आम्ही त्याच्यावर पॅचवर्क मारतो, पण त्याची काही खात्री नाही की तो जास्त दीर्घकाळ टिकेल. ते गेले तीन वर्ष असंच चाललेलं मी बघ बघतोय. दोन वर्ष अगोदर दोन हजार तेवीस साली तत्कालीन महानगरपालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार व महानगरपालिकेचे मुख्य अभियंता बांधकाम विभाग लाडसाहेब यांच्या समवेत आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारीसुद्धा यांच्या समवेतसुद्धा रस्ता पाहणी झाली, बघितले, त्याच्यावर तस तसंच केलं गेलं. दोन हजार चोवीसला पण तेच झालं, दोन हजार पंचवीसला पण ते आता तेच चाललेलं आहे. मुद्दा असा आहे की आम्हाला चांगला परमनंट रस्ता, सुरळीत असा रस्ता कधी मिळणार? हे दरवर्षी पॅचअप होत असतं आणि हे असेच केले जातात. मी आता त्यांना विचारलं, ते समोर बसल्या ठिकाणी, ते म्हणतात ह्या रस्त्याची वॉरंटी गॅरंटी जे काय आहे ती फक्त सहा महिने आहे, म्हणजे सहा महिन्यानंतर पुन्हा रस्ता फुटणार. म्हणजे आम्ही काय चांगल्या रस्त्यावरून जाऊ शकतच नाही का? आम्ही इन्कम टॅक्स भरतो, आम्ही जी एस टी भरतो, आम्ही गाडी घेतो तेव्हा संपूर्ण रोड टॅक्स भरलेला असतो. मग आम्हाला नक्की मिळतं का? आम्हाला आम्ही सातत्याने त्या ठिकाणी अपघात होत असतात, काही लोक मरतात सुद्धा, काही जे अपघात होऊन त्यांचे ते हँडिकॅप झाले आहेत. लहान मुलांचं म्हणा किंवा स्त्रियांचं म्हणा, गाड्या चालवणं फार त्यांना भीती वाटते. स्पॉन्डिलायसिसचं प्रकरण वाढत चाललेलं आहे, आजार वाढत चाललेले आहेत. आम्हाला चांगला रस्ता कधी मिळणार याचा जाब विचारण्यासाठी आज आम्ही सार्वजनिक बांधकाम चे अधिकारी यादव साहेब यांना आम्ही विचारायला आलो होतो. कुठे आंदोलन सगळे करतात, पॅचवर्क झालं की गप्प बसतात, पण आम्ही तसे बसणार नाही. आमचा मेन मुद्दा असा आहे की आम्हाला परमनंट असा दहा वर्ष टिकेल असा असा चांगला रस्ता आम्हाला पाहिजे, ते आम्हाला कधी देणार यासाठी आम्ही आज इथे आलेलो होतो.